अंगणवाडीत शिकणाऱ्या मुलांसाठी आधार कार्ड आवश्यक. आधार कार्ड संदर्भात महत्त्वाची माहिती. बालकांचे पाच तर मोठ्यांचे दहा वर्षानंतर आधार कार्ड अपडेट करणे अनिवार्य. तर पालकांनो, तुम्ही अजूनही तुमच्या बालकाचे आधार कार्ड काढलेले नसेल आणि तुम्हाला जर अंगणवाडीत ॲडमिशन घ्यायची असेल, कारण आता अंगणवाडीला पण अभ्यासक्रम आला आहे आणि मुलांना पाठ्यपुस्तके मिळणार आहेत, तरी पण तुम्ही तुमच्या बालकांचे लवकरात लवकर आधार कार्ड काढणे आवश्यक आहे. किंवा मग मुलांचे आधार कार्ड काढून पाच वर्ष झाली तरी अपडेट केले का? जर केले नसेल तर लवकर करून घ्या, कारण तुम्हाला पुढे शासकीय योजनांचा लाभ आधार कार्डवरच मिळणार आहे. सध्या आधार कार्ड हे सर्वात महत्त्वपूर्ण ओळखपत्र म्हणून मानले जाते. तर इतर कोणत्याही कागदपत्रासाठी आता आधार कार्डची गरज हमखास भासतेच. अलीकडे बाळाचेही जन्मजात आधार कार्ड काढले जात आहे. अनेक पालक मुलांचे आधार कार्ड काढतात, मात्र मुलांचे आधार कार्ड पाच वर्षांनी अपडेट करायला हवे. तसेच मोठ्यांचेही आधार कार्ड दर दहा वर्षांनी अपडेट करणे गरजेचे असल्याची गोष्ट माहिती असणे आवश्यक आहे. जेव्हा बालक पाच वर्षापेक्षा जास्त वयाचे होते तेव्हा त्यांचे आधार कार्ड बायोमॅट्रिक पद्धतीने काढले जाते. यासाठी शहरातील नोंदणीकृत महा ई सेवा केंद्रात जाऊन नवीन आधार कार्ड काढण्यासाठी किंवा अपडेट करण्यासाठी पैसे लागतात, तेवढे पैसे देऊन आधार कार्ड काढावे. आधार हा भारतीय रहिवाशांना जारी केलेला बारा अंकी युनिक ओळख क्रमांक असतो. आधार अपडेट केल्यामुळे बनावटगिरी टाळण्यासाठी तसेच फसवणूक ओळखण्यासाठी मदत होते. त्यामुळे मोठ्या व्यक्तींना दहा वर्षांनी ते अपडेट करावे लागते. मुलांचे आधार कार्ड पाच वर्षानंतर अपडेट करणे आवश्यक. एक दिवसाच्या बालकांपासून ते पाच वर्षाच्या बालकाचे आधार कार्ड काढले जाते, मात्र पाच वर्षानंतर ते अपडेट करावे लागते. पुन्हा पंधराव्या वर्षीही त्याचे ते आधार कार्ड अपडेट करावे लागते. मोठ्यांनी मात्र आधार काढल्यानंतर दर दहा वर्षांनी ओळखीचा पुरावा आणि पत्त्याची कागदपत्रे अपडेट करणे आवश्यक आहे. शासकीय योजनांच्या लाभासाठी आधार अपडेट करणे आवश्यक आहे. आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पत्त्याच्या पुराव्याकरिता पासपोर्ट, रेशन कार्ड, फोटो ओळखपत्र, मतदान ओळखपत्र, मागील तीन महिन्याचे वीज बिल, किसान पासबुक इत्यादी कागदपत्रे ग्राह्य धरली जातात. आधार कोठे करणार अपडेट? शहर व जिल्ह्यातील कुठल्याही आधार केंद्रावर किंवा महा ई सेवा केंद्रावर लहान बालकांचे व मोठ्यांचे आधार अपडेट केले जाते. आता पोस्टानेही ही सुविधा सुरू केली आहे, त्यामुळे पोस्टातही आधार कार्ड अपडेट करता येते, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. आधार कार्डसाठी खर्च किती? बोटांचे ठसे, डोळ्याचे स्कॅन बदलण्यासाठी, नाव, जन्मतारीख किंवा पत्ता बदलण्यासाठी प्रत्येक अपडेटसाठी पन्नास रुपये शुल्क आकारले जाते.
नवीन आधार कार्ड काढण्यासाठी साधारणतः शंभर रुपये शुल्क द्यावे लागते. शंभर रुपयापेक्षा जास्त पैसे आधार कार्ड काढण्यासाठी लागत नाही. अंगणवाडीत शिकणाऱ्या मुलांसाठी आधार कार्ड खूप आवश्यक आहे. लहान मुलांचे आधार कार्ड नवीन काढणे तसेच मुलांना पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या आधार कार्डचे अपडेट करणे आवश्यक आहे. कारण आता अंगणवाडीमध्ये आता शासनाकडून नवीन ॲप देण्यात आलेले असून याचं नाव पोषण ट्रॅकर आहे. त्यावर अंगणवाडीत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट केले जात आहे. ज्या पाच वर्ष पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट झालेले नाहीत त्यांचे आधार कार्ड अपडेट करणे आवश्यक असल्याची प्रतिक्रिया बनवडी येथील अंगणवाडी शिक्षिका माधुरी कारंडे यांनी दिली. आधार कार्ड अपडेटिंगसाठी शासनाने प्रयत्न करावेत असं सरफराज मुल्ला साहेब म्हणतात. तहसील प्रशासनाकडून तालुक्यातील गावागावात असलेल्या अंगणवाड्यांमध्ये शिकणाऱ्या मुलांचे व शाळातील विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट करण्याची मोहीम हाती घ्यावी. ही मोहीम हाती घेतल्यास विद्यार्थ्यांना शाळा प्रवेशासह इतर दाखल्यांसाठी झटपट आधार कार्ड अपडेट करून मिळतील अशी प्रतिक्रिया गुडलक महा ई सेवा केंद्राचे संचालक यांनी दिली. पूर्वी लहान मुलांचे तसेच मोठ्या व्यक्तींचे आधार कार्ड, रेशन कार्डसोबत विविध दाखले काढण्यासाठी शासनाकडून कॅम्प आयोजित केले जात असत. मात्र अशा प्रकारचे कॅम्प आता घेतले जात नाहीत. त्यामुळे अनेकांना आधार कार्ड अपडेट करण्यासाठी महा ई सेवा केंद्रात जावे लागते. जर शासनाने स्थानिक पातळीवर अंगणवाड्या, शाळा या ठिकाणी शिक्षण घेत असलेल्या मुलांचे आधार कार्ड अपडेट करण्याची मोहीम किंवा कॅम्प राबवल्यास ते पालकांसाठी व मुलांच्या दृष्टीने हिताचे होईल. तर सर्व पालकांना हे व्हिडिओमधील आधार कार्डचे महत्त्व समजलेलेच असेल, तसेही तुम्हाला समजते, पण कामाच्या गडबडीत तुम्ही टाळता. तर आता आधार कार्ड अपडेट करणे किंवा आधार कार्ड काढणे टाळल्यामुळे काय नुकसान होणार आहे हे तुम्हाला व्हिडिओतून कळलेलेच असेल. तर तुम्ही पण अपडेट करून घ्या किंवा नवीन आधार कार्ड काढायचे असेल तर काढून घ्या. आणि तुमच्या सखे सोयरे किंवा आजूबाजू शेजारी जर आधार कार्ड काढायचे असेल किंवा लहान मुलांचे काढायचे असेल तर त्यांच्यापर्यंत पण ही माहिती पोहोचवा. भरपूर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी saritawaghmare तुम्हा सर्वांची रजा घेते. सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.